आता पाहूयात एस सी एन विशेष. राजकारण आणि प्रसार माध्यमे यांचा तसा जुना संबंध आहे. फरक एवढाच आहे की त्यात आता सोशल मीडियाने प्रसाराची माध्यमेच बदलून टाकली आहे. आता तुम्ही म्हणाल की याविषयी आमचा काय संबंध आहे? हो, संबंध आहे तो असा की सध्या सिन्नर शहरात प्रसंग कुठलाही असो, त्यावर सोशल मीडियावर सिन्नर तालुक्यात राजकारण होणारच. कधी कधी तर नेत्यांचे समर्थक अगदी पातळी सोडून टीका टिप्पणी करताना दिसतात. यात नेत्यांना त्यांच्याशी काही घेणं देणं नसते, मात्र प्रत्येक वेळी सिन्नरकरांना चायपेक्षा किटली गरम असल्याचा अनुभव येतोय. सिन्नर तालुक्यात प्रसंग कोणताही असो, राजकारण होणारच हे सर्वांना माहीत असते. सोशल मीडियावर सिन्नर तालुक्यात कार्यरत असलेल्या आजी माजी कार्यकर्त्यांकडून आमचेच नेते कसे श्रेष्ठ हे दाखवून देण्याची स्पर्धा सुरू असते. आता त्याशिवाय राजकारण देखील तापत नाही म्हणा, पण एखाद्या नेत्याला ट्रोल करताना कार्यकर्ते मात्र परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेत नाही. फक्त एखाद्या नेत्यावर चिखलफेक करायची म्हणून करतात. मात्र सिन्नर तालुक्याच्या आजी माजी आमदारांना टीका टिप्पणीशी काहीही एक घेणं देणं नसते. दोन्ही नेते केवळ काम आणि कामच करत असतात, ते आपण नेहमी अनुभवले आहे. आता हेच पाहना, कालच्या भयान परिस्थितीत देखील चायपेक्षा किटली गरम असलेल्या समर्थकांनी आमचाच नेता कसा श्रेष्ठ दाखवण्याच्या नादात दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी पातळी नसताना एकमेकांवर चिखलफेक केली. मात्र दोन्ही नेते हे केवळ नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत कशी मिळवून देता येईल यासाठी प्रयत्नशील होते. दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून नुकसानग्रस्तांना तातडीने जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. त्यातही काही महाभागांनी राजकारण करत मदत कार्य कोणत्या नेत्याकडून होत आहे यासाठी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करून गरीब जनतेची क्रूर चेष्टा केली जात आहे. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपला नेता श्रेष्ठ कसा हे जनतेपर्यंत जरूर पोहोचवावे, मात्र वेळ काळ याची जाणीव ठेवूनच. आता तर सिन्नरकरांना दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन मदत करण्याची गरज आहे, ना की अतिउत्साही कार्यकर्त्यांकडून श्रेष्ठ नेता स्पर्धा भरवण्याची. याचा गांभीर्याने विचार होणे नक्कीच गरजेचे आहे. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.